मध्य प्रदेशातील बहेलिया एक आदिवासी जमात आहे, जी एकेकाळी पक्षी पकडण्यासाठी, मध विकण्यासाठी ओळखली जात होती. बहेलिया समाज थोडा याबाबत मी गुगलवर माहिती सर्च केली, विकिपीडियावर देखील माहिती शोधण्याचा प्रयत्न केला, तर असं समजलं की मध्य प्रदेशामधल्या सतना भागामध्ये एक पिंडरा नावाचे गाव आहे. 1857च्या स्वातंत्र्य संग्राम लढ्यामध्ये बहेलिया समुदायानं योगदान दिलेलं आहे. इंग्रजांविरोधात लढताना त्यांनी आपल्या शौर्याचा लढा दिला तिथे आणि अनेक जण शहीद देखील झालेत. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गावामध्ये एक स्मारक देखील बांधण्यात आलं आणि ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या या समाजाला मात्र एका टोळीमुळं समाज बदनाम होताना दिसत आहे. आता ही माहिती कितपत खरी आहे ही मला माहिती नाही, परंतु जी काही माहिती उपलब्ध झाली त्या आधारावर असं वाटतं की बहेलिया हा समाज शूर शिकारी करणारा होता, परंतु आज वाघाच्या शिकारीमुळं कुख्यात झालेला आहे. विदर्भातील व्याघ्र प्रकल्पामध्ये या गँगनं एक मोठा धोका निर्माण केलेला आहे, जो गँगमुळं धुमाकूळ झालेला आहे. त्यामुळं अख्खा वन विभाग झोपेतून उठून आता गस्तीकडे वळलेला दिसतो. नमस्कार, मी देवनाथ आणि आपण बघत आहात शंखनाद. आजच्या पॉडकास्टमध्ये वाघांच्या शिकारी संदर्भात जी काही गंभीर समस्या निर्माण झालेली आहे त्या समस्येवर लक्ष वेधित करण्यासाठी आपण चर्चा करणार आहोत. विदर्भ आणि मध्य प्रदेशमधल्या व्याघ्र प्रकल्पांना धोका निर्माण करणारी जी बहेलिया गँग आहे पुन्हा एकदा सक्रिय झाली आहे. त्यांच्या शिकारीची जी पद्धत आहे ती अत्यंत वेगळी आहे, त्यांना ती परंपरागत लाभलेली आहे. संपूर्ण प्रकरणामध्ये जर आपण लक्ष वेधलं तर आंतरराष्ट्रीय कनेक्शन आहे आणि या आंतरराष्ट्रीय कनेक्शनमधून त्यांनी कोट्यावधी रुपयांची अशी उलाढाल देखील या शिकारीच्या माध्यमातून केल्याचे दिसून येते. विदर्भामध्ये सध्या वाघांच्या हत्येचे सत्र मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. मागील काही दिवसापूर्वी एक बातमी आली, या बहेलिया टोळीचा जो म्होरक्या आहे अजित राजगोंड याला अटक करण्यात आली. चंद्रपूर जिल्ह्यातल्या राजुरा तालुक्यामध्ये ही कारवाई झाली. या बहेलिया टोळीनं 2013 ते 2015 या कालावधीमध्ये जवळपास 19 वाघांची शिकार केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. अलीकडे झालेल्या वाघांच्या हत्येमागे हा जो अजित राजगोंड आहे याचा हात असल्याचा संशय होता. मागील महिनाभरामध्ये देखील विदर्भामध्ये जवळपास 11 वाघांचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे. त्यांची हत्या झाल्याचा संशय असतानाच वन विभागाने या विरोधात तीव्र कारवाई सुरू केलेली आहे, चौकशी सुरू केलेली आहे. ही जी बहेलिया टोळी आहे ही मूळची मध्य प्रदेशातील आहे. मध्य प्रदेशातला पेंचचा भाग असेल, त्यानंतर महाराष्ट्रातला पेंचचा भाग असेल, उमरेडमधील करंडला अभयारण्य असेल, त्यानंतरचा ताडोबा अभयारण्य असेल, या भागामध्ये या टोळीनं धुमाकूळ घालणे सुरू केलेले आहे. 2013-15च्या कालावधीमध्ये जेव्हा 19 वाघांची शिकार झाली, या शिकारीच्या आरोपाखाली अजित राजगोंडला आणि त्याचा भाऊ केरू आणि पुट्टू यांना अटक झाली होती. 2015मध्ये वन्यजीव गुन्हे नियंत्रण ब्युरोने या अजितला तिरुपतीमधून अटक केली होती. त्यानंतर CBIने या प्रकरणाचा अधिक तपास केला. अजितला शिक्षाही झाली होती. मात्र 2024 सप्टेंबरमध्ये तो जामिनावर तुरुंगातून बाहेर आला. गेल्या महिनाभरामध्ये झालेल्या हत्येच्या संदर्भात या टोळीचा कुठे हात आहे का याची चौकशी आता सुरू आहे. मागील काही दिवसांपूर्वी राजुऱ्यातल्या एका भागामध्ये त्याला अटक झाल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाचा आता उलगडा आणि चर्चा सुरू झालेली आहे. या टोळीनं या भागात किती दिवस वास्तव्य केलं, वाघाची शिकार केली का, या टोळीतील किती जण या भागात वावरत आहेत याची उकल आता वन विभागाचं विशेष पथक करत आहे. बहेलिया गँगच्या शिकारीची पद्धत जी आहे ती अत्यंत धोकादायक आहे आणि आगळी वेगळी आहे. ते घोरपडीला दोरी बांधतात, ते दोरी बांधून ते घोरपडीला सोडतात आणि वाघांच्या ज्या भागामध्ये वास्तव्य असेल त्या भागातला शोध घेतात. लोखंडी ट्रॅपच्या माध्यमातून वाघांची शिकार करतात. शिकार झाल्यानंतर जी वाघाची कातडी आहे ती कातडी रेल्वेच्या माध्यमातून अत्यंत सोयीनं पाठवली जाते. शिकार केलेल्या वाघांची कातडी असेल किंवा अवयव असेल हे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये विकले जातात. पक्ष्यांची शिकार करण्याचं काम करायचे, सोबतच सहज गोळा करून ते विकण्याचं काम करायचं आणि त्यातून ते उदरनिर्वाह करत होते. मात्र सध्या वाघांची शिकार आणि त्यांचे अवयव विकण्याच्या कार्यामध्ये ही टोळी जी आहे ही सक्रिय झालेली आहे. या गँगच्या माध्यमातून मध्य प्रदेशमधल्या कटनी, शिवनी, छिंदवाडा आणि बैतूल भागामध्ये वास्तव्य आहे. मोठ्या प्रमाणात ही गँग त्या भागामध्ये वावरते. एवढेच नाही तर आपल्या महाराष्ट्रामधल्या मेळघाट, पेंच, नवेगाव, नागझिरा या भागामध्ये देखील या गँगनं आपला धुमाकूळ घातलेला दिसून येतो. या प्रकरणातील सर्वात धक्कादायक बाब अशी आहे की या टोळीचं आंतरराष्ट्रीय कनेक्शन आहे. अजित राजगोंड याच्या मोबाईलमधून जी माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारावर असं लक्षात आलं की या गँगनं चीन किंवा इतर देशांमध्ये या अवयवांची तस्करी केलेली आहे. याच्यामध्ये सेवानिवृत्त लष्कर अधिकारी लालसी सांग यांचा देखील सहभाग असल्याचे उघड झाले. बहेलिया गँगच्या माध्यमातून अवयवांची विक्री जी केली जाते या विक्रीतून 2 कोटीहून अधिक रुपयांचा व्यवहार झाल्याची माहिती आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर आपण विचार केला तर वाघांची हाडे आणि कातडी ही 20 ते 25 कोटी रुपयांमध्ये विकली जाते. या गंभीर परिस्थितीला तोंड देण्यासाठी महत्त्वाची पावले उचलणे फार गरजेचे आहे. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण असेल, वन्यजीव गुन्हे नियंत्रण ब्युरो आणि इतर सामाजिक संस्था किंवा वन विभाग यांनी जो अलर्ट जारी केला आहे त्या अलर्टमुळं सध्या विदर्भामध्ये वन विभागामध्ये खळबळ माजलेली आहे. त्यासाठी मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र यांच्या संयुक्त विभागातून म्हणजे वन विभागाच्या टीमच्या माध्यमातून हा तपास सुरू आहे. मुळात म्हणजे वाघ हा एक केवळ प्राणी नाही आहे, तर तो पर्यावरणाचा समतोल राखणारा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळं वाघांच्या संरक्षणासाठी तातडीने पावले उचलणे गरजेचे आहे. बहेलिया गँगच्या माध्यमातून जी काही गंभीर स्थिती निर्माण झालेली आहे, या गंभीर स्थितीला किंवा त्यांच्या आंतरराष्ट्रीय कनेक्शनला, तस्करीच्या जाळ्यांना उद्ध्वस्त करणे आज फार महत्त्वाचे आहे. आपण एकीकडे बहेलिया समाजाचा इतिहास आणि त्यांचे जे काही योगदान आहे तेही विसरता येत नाही, मात्र मुठभेड गँगच्या माध्यमातून संपूर्ण समाज अशा पद्धतीनं बदनाम होतो. ही परिस्थिती केवळ पर्यावरणीय नाही तर ऐतिहासिक, सामाजिक दृष्ट्या देखील चिंताजनक दिसून येते. अशा स्थितीला वेळीच आळा घालणे फार महत्त्वाचे आहे. वाघांच्या संरक्षणासाठी आणखी काय पावले उचलली पाहिजेत आणि हे जे आंतरराष्ट्रीय कनेक्शनची जी टोळी आहे याचा खात्मा कसा होईल याबाबत देखील नक्कीच पावले उचलणे फार गरजेचे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत नमस्कार.